नमस्कार, मी अश्विनी आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण संक्रांत स्पेशल तिळाची पोळी ही रेसिपी बघणार आहोत. ही रेसिपी माझ्या सासूबाईंची आहे. मी जेव्हा लग्न करून पहिल्यांदा सासरी गेले होते ना, तेव्हा तिथून पहिल्यांदा माहेरी जाताना शिदोरी द्यावी लागते. आपल्याकडे परंपरा आहे, मुलीचं लग्न जेव्हा होतं ती सासरी जाते आणि सासरहून जेव्हा पहिल्यांदा माहेरी जाते तेव्हा तिला शिदोरी दिली जाते. माझं लग्न जानेवारी महिन्यातच झालं होतं, संक्रांतीचाच महिना चालू होता. तर माझ्या सासूबाईंनी तिळाच्या पोळ्या दिल्या होत्या शिदोरी म्हणून. त्या तिळाच्या पोळ्या इतक्या अप्रतिम स्वादिष्ट झाल्या होत्या ना, त्याची चव अजूनही जिभेवर रेंगाळते आहे. चोवीस वर्ष झालेली आहेत या गोष्टीला, पण ती चव अजूनही मी विसरलेली नाही आहे. आणि त्याच रेसिपीप्रमाणे मी अजूनही तिळाच्या पोळ्या बनवते. इतक्या खमंग खुसखुशीत अप्रतिम होतात ना, तर तुम्हीसुद्धा या पद्धतीनं तिळाच्या पोळ्या नक्की बनवा, अगदी मस्त होतात. आणि ही रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग मस्त अशा रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात आधी आपण तीळ भाजून घेऊया. एक वाटी तीळ घेतलेले आहेत, ते मी कढईमध्ये टाकलेले आहेत. आता गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आणि खमंग असे हे तीळ भाजून घ्यायचे. तीळ अजिबात जाळायचे नाही, नाहीतर त्याची चव कडवट होते. आणि गॅसची फ्लेमही हाय नाही ठेवायची, कारण तीळ हे लगेचच भाजले जातात. त्यामुळे गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आणि नंतर हे तीळ आपण अगदी एकसारखे हलवत छान खरपूस असे भाजून घ्यायचे. जेव्हा तिळाचा चटचट आवाज येईल, तीळ उडायला लागतील आणि अगदी मस्त खमंग सुगंध सुटेल, त्यावेळेस असं समजायचं की तीळ हे भाजले गेलेले आहेत. आता बघा, मस्त खमंग सुगंध येतो आहे, तीळ भाजून झालेले आहेत. ते आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. आणि याच कढईमध्ये मी शेंगदाणे भाजून घेणार आहे.
एक वाटी तिळासाठी आपण दोन चमचे शेंगदाणे वापरणार आहोत, पण मी आता कढईमध्ये एक वाटी शेंगदाणे भाजून घेते आहे. हे शेंगदाणे मी तिळाच्या वडीसाठी सुद्धा वापरणार आहे म्हणून एकदम भाजून घेते आहे, पण यातले दोनच चमचे शेंगदाणे आपण या पोळीसाठी वापरणार आहोत. शेंगदाणे हे अगदी खरपूस भाजून घ्यायचे, ते जाळायचेही नाहीत आणि कच्चेही ठेवायचे नाहीत. आता शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता आपण गॅस बंद करूया आणि हे शेंगदाणे थंड होऊ देऊया. शेंगदाणे आणि तीळ थंड होईपर्यंत आपण इकडे पीठ मळून घेऊया. यासाठी मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेते आहे आणि याच्यामध्ये आता अर्धी वाटी बेसन पीठ टाकणार आहे. बेसन पीठ टाकलं ना की तिळाची पोळी अगदी मस्त खुसखुशीत होते आणि त्याची चवही छान लागते. आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि तेलही याच्यामध्ये टाकायचं आहे, पण ते गरम करून टाकायचं आहे. जवळजवळ चार चमचे तेल मी इथे घेतलेलं आहे. आपण पोहे खातो ना त्या चमच्याने चार चमचे तेल घेतलेलं आहे आणि कडकडीत गरम केलेलं आहे. ते आता आपण पिठावरती टाकून घेऊया. तेल गरम आहे म्हणून आधी आपण चमच्याने मिक्स करूया आणि नंतर हाताने हे तेल अगदी छान पिठाला चोळून घ्यायचं आहे. कणिक अगदी छान मळली ना की पोळ्यासुद्धा अगदी मस्त खुसखुशीत होतात. हे तेल आहे ना आपण बेसन पीठ आणि गव्हाच्या पिठाला छान असं चोळून घेऊया आणि नंतर याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत हे पीठ मळून घेऊया. पीठ आपल्याला असं मळायचं आहे की ते जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलसरही नाही करायचं. आता थोडं थोडं पाणी टाकत मी हे पीठ मळून घेते आहे. पाणी एकदम टाकायचं नाही, नाहीतर एकदम सैलसर कणिक होऊन जाते आणि चिकटही होते. त्यामुळे आधी थोडं थोडं पाणी टाकत घट्ट असं हे पीठ मळायचं आणि नंतर तुम्हाला जेवढं सैल करायचं आहे तेवढं ते पाणी टाकत टाकत मळायचं. आणि ही कणिक आपल्याला अगदीच पुरणपोळ्यांना करतो अशी सैल करायची नाही आणि खूप अशी घट्टही करायची नाही, मध्यम करायची आहे. म्हणजे तीळ आणि गुळाचं सारण आपण करणार आहे ना, तर ते सारण जशा कन्सिस्टन्सीचं असेल ना तसंच पीठही असायला हवं. पुरण अगदी मऊ असतं म्हणून आपण पुरणपोळीसाठी जी कणिक मळतो ना तीही अगदी मऊ मळतो, पण तिळाचं सारण जास्त मऊ नसतं. तसंच आपल्याला ही कणिकही तिळाच्या सारणाप्रमाणे करायची आहे, जास्त मऊही नाही आणि जास्त घट्टही नाही. आता तुम्ही बघू शकता पीठ हे मळून झालेलं आहे, जास्त सैलसर केलेलं नाही आहे आपण. आता थोडंसं कोरडं पीठ टाकून आपण हे भांडं स्वच्छ करून घेऊया आणि पीठ अगदी छान मळून घेऊया. अगदी एकसारखं होईपर्यंत, कणिक चिकट लागत नाही ना हाताला तोपर्यंत आपण हे मळून घ्यायचं आहे. आणि पीठ मळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे जास्त सैलसरही नाही आहे आणि जास्त घट्टही नाही आहे, असं पीठ मळायचं आहे. आता हे आपण झाकून ठेवून देऊया. दहा मिनिटे फक्त आपण हे सेट होण्यासाठी ठेवून देऊया आणि नंतर याच्या पोळ्या बनवूया. आता इकडे तीळ थंड झाले असतील आणि शेंगदाणेही थंड झाले असतील, ते आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. एक वाटी तीळ टाकलेले आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता दोन चमचे शेंगदाणेही मी याच्यामध्ये टाकून घेते. आता गूळही आपण टाकणार आहोत, पाऊण वाटी गूळ मी याच्यामध्ये टाकणार आहे. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्या. आता हे मिक्सरला आपण फिरून घेऊया.
आता तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे वाटण करायचं आहे. अगदी बारीक वाटलेलं आहे, मी बघू शकता तुम्ही. गूळ, तीळ आणि शेंगदाणे अगदी छान मिक्स झालेले आहेत. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आणि तिळाचं सारण तयार झालेलं आहे. याला शिजवायची गरज नाही, काहीही नाही आहे. सगळं साहित्य मिक्सरमध्ये आपण छान मिक्स करून घ्यायचं की तिळाचं सारण तयार झालेलं आहे. आता आपण पोळी लाटायला घेऊया. दहा मिनिटे झालेली आहे, कणिक छान सेट झाली असेल. आता मी उंडे करून घेते. तिळाच्या सारणाचेही उंडे करून घेते आणि त्याचबरोबर कणकेचेही उंडे करून घेते. असे उंडे करून घेतले ना की पोळ्या अगदी पटापट लाटल्या जातात. आधी अर्धी तयारी केली ना की गॅससुद्धा वाया जात नाही. आपण एकामागं एक उंडा भरून तो पटपट लाटून घ्यायचा. यामुळे पोळीही भरभर होते आणि त्याचबरोबर गॅसही वाचतो. तिळाच्या सारणाचे उंडे करून झालेले आहेत. आता आपण कणकेचेही उंडे करून घेऊया. आणि तिळाचं सारण आपण जास्त नाही भरायचं, म्हणजे पुरणा एवढं नाही भरायचं. पुरणपोळी करताना तुम्ही जुना व्हिडिओ माझा बघितलाच असेल, पुरण आपण जास्त भरतो, कणकेच्या उंड्यापेक्षा जास्त मोठा उंडा असतो पुरणाचा, पण तिळाचा उंडा आपण कणकेपेक्षा थोडासा लहान करायचा. तुम्ही बघू शकता कणकेच्या उंड्यापेक्षा तिळाच्या सारणाचा उंडा थोडासा लहान आहे. आता आपण लाटून घेऊया. उंडे तयार झालेले आहेत. तर सर्वात आधी कणकेचा उंडा घेतलेला आहे. आता याला आपण पीठ लावून घेऊया आणि दोन्ही हाताने या उंड्याला फिरवायचं, अंगठ्याने दाबायचं आणि एक वाटी तयार करायची आणि यामध्ये तिळाचं सारण भरायचं. आता तिळाचं सारण बघा मी असं फोडून भरलेलं आहे. यामुळे काय होतं, हे तिळाचं सारण पूर्ण पोळीभर पसरलं जातं. तिळाचं सारण हे घट्ट असतं, पुरणासारखं मऊ नसतं, म्हणून ते पोळीमध्ये पसरत नाही आपण जेव्हा लाटतो तेव्हा. त्यामुळे ते असं हाताने एकसारखं पसरवायचं सगळीकडे. तुम्ही बघू शकता मी हे सारण अगदी सगळीकडे उंडाभर पसरवलं आहे आणि नंतर याची पोळी लाटते आहे. बरेच जण असं सांगतात की तिळाचं सारण हे एकाच ठिकाणी होतं, पसरलंच जात नाही, पण तुम्ही या पद्धतीनं या तिळाच्या पोळ्या बनवा. हे सारण अगदी पोळीभर पसरलं जातं, एकसारखं पसरलं जातं, त्यामुळे तिळाची पोळी खातानाही अगदी एकसारखी लागते, कुठंतरी गोड कुठंतरी फिक्की अशी लागत नाही. तुम्ही या पद्धतीनं करून बघा आणि तुम्ही बघू शकता पोळी लाटून झालेली आहे, अगदी हलक्या हाताने लाटली आहे आणि ती फुटलीही नाही. आणि सारण बघा तुम्ही अगदी सगळीकडे पसरलं आहे. आता आपण ही तिळाची पोळी भाजून घेऊया. मी तवा आधीच गरम करायला ठेवला होता गॅसवरती. आता ही पोळी मस्त खरपूस अशी भाजून घ्यायची आहे आणि तुम्ही बघू शकता गूळ अजिबात बाहेर आलेला नाही आहे, पोळी फुटलेली नाही आहे, अगदी छान झालेली आहे. आणि आपण भरपूर सारण भरलेलं आहे आणि अगदी एकसारखं पसरलं आहे सारण. आता दोन्हीही बाजूला तूप लावून मस्त अशी ही पोळी भाजून घेऊया. आणि गॅसची फ्लेम हाय ठेवायची नाही, लो टू मीडियम गॅसची फ्लेम ठेवून या तिळाच्या पोळ्या भाजायच्या, कारण याच्यामध्ये गूळ वापरलेला आहे त्यामुळे लगेचच चटका बसतो गुळाला आणि पोळी जळू शकते. त्यामुळे आपण अगदी छान या पोळ्या भाजून घ्यायच्या. आणि तुम्ही बघू शकता पोळी अगदी मस्त टम्म फुगलेली आहे, अगदी मस्त दिसते आहे.
आणि अगदी मस्त खरपूस अशी ही पोळी भाजून तयार झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊया आणि तुम्ही बघू शकता तिळाची पोळी अगदी मस्त झालेली आहे. आता अशाच पद्धतीनं बाकीच्याही पोळ्या करून घेऊया. आता दुसरीसुद्धा पोळी मी तुम्हाला लाटून दाखवते आहे. उंडा हातावरती घ्यायचा कणकेचा आणि तो असा तयार करायचा वाटीप्रमाणे आणि याच्यामध्ये नंतर तिळाचं सारण भरायचं आणि तिळाचं सारण असं फोडून भरायचं आपल्याला, म्हणजे ते मोकळं मोकळं करायचं आणि छान असं या उंड्यामध्ये दाबायचं. उंड्याचं तोंड चांगलं बंद करायचं आणि नंतर हाताने दाबून हे सारण आपण छान असं पसरून घ्यायचं उंड्यामध्ये आणि नंतर ही पोळी लाटायची. आता मी तोंड अगदी व्यवस्थित बंद केलेलं आहे उंड्याचं, वरती एक्स्ट्राचं पीठ आहे तेही काढून टाकलेलं आहे. उंडा व्यवस्थित आपण हाताने दाबून घेऊया आणि बघा अशा पद्धतीनं दोन हाताने दाबायचं म्हणजे हे सारण जे आहे ना ते सगळीकडं पसरलं जातं. आता पीठ लावून घेऊया आणि ही पोळी आपण लाटून घेऊया. अगदी हलक्या हाताने एकसारखी पोळी लाटायची आहे, कुठेही जाड कुठेही पातळ करायची नाही, अगदी एकसारखी लाटायची म्हणजे सारण अगदी व्यवस्थित पसरलं जातं. आणि बघताय ना तुम्ही सारण अगदी व्यवस्थित पसरलं गेलं आहे, तुम्हाला पोळीमध्ये दिसतं आहे ना, एका जागी अजिबात झालेलं नाहीये, पूर्ण पोळीभर तिळाचं सारण पसरलेलं आहे. आता ही सुद्धा पोळी लाटून तयार झालेली आहे, ही भाजून घेऊया आपण. आणि पोळी भाजताना तवा अगदी चांगला गरम पाहिजे, नंतरच ही पोळी आपण टाकायची आणि छान भाजून घ्यायची. तवा गरम नसताना पोळी आपण त्याच्यावर टाकली ना, चपाती किंवा पोळी, तवा गरम झाल्यावरच त्याच्यावर टाकायची, नाहीतर ती वातडल्यासारखी होते. आणि तुम्ही बघू शकता ही सुद्धा पोळी अगदी मस्त टम्म फुगलेली आहे आणि अगदी खरपूस झालेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी मस्त झालेली आहे, दिसतानाच दिसते आहे पोळी किती मस्त खरपूस झालेली आहे. खायलासुद्धा ही अगदी मस्त लागते, खुसखुशीत लागते, अजिबात कडकही होत नाही, वातडही होत नाही, मस्त खुसखुशीत खमंग लागते. आता याच पद्धतीनं आपण बाकीच्याही तिळाच्या पोळ्या या भाजून घेऊया आणि अगदी छान तूप लावून खरपूस भाजून घ्यायच्या, म्हणजे आठ दिवसही अगदी चांगल्या टिकतात, अजिबात खराब होत नाही आणि आठ दिवसही अगदी मस्त खुसखुशीत राहतात, त्या कडकही होत नाही, काही नाही, खूप नरम लागतात खायला. तुम्ही या पद्धतीनं नक्की बनवा, अगदी शंभर टक्के परफेक्ट रेसिपी आहे ही. इतक्या सुंदर पोळ्या होतात ना या, तुम्ही मला कमेंट करून नक्कीच सांगताल की तुम्ही बनवलेल्या पोळ्या खूप मस्त झालेल्या आहेत, कारण अगदी परफेक्ट रेसिपी मी आज तुमच्याशी शेअर केलेली आहे. तर तुम्ही या पद्धतीने या तिळाच्या पोळ्या नक्की बनवा. तुम्ही बघू शकता ही सुद्धा पोळी अगदी मस्त टम्म फुगलेली आहे. तर बघितले ना तुम्ही या तिळाच्या पोळ्या किती झटपट होतात, सारणही अगदी सोप्या पद्धतीने दाखवलेलं आहे आणि कणिकही अगदी छान मळून घ्यायची की तिळाच्या पोळ्या अगदी मस्त खमंग होतात. तर तुम्ही सुद्धा या रेसिपीप्रमाणे नक्की या तिळाच्या पोळ्या बनवा. आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी, आवडली आहे ना? आवडलीच असणार, कारण अतिशय सुंदर अशा या तिळाच्या पोळ्या झालेल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा या संक्रांतीला अशा पद्धतीनं तिळाच्या पोळ्या नक्की बनवा.
आणि कशी वाटली ही रेसिपी? आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करा. अशाच इझी आणि टेस्टी रेसिपीज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तुम्ही बघू शकता तिळाच्या पोळ्या अगदी मस्त झालेल्या आहेत. पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपीबरोबर. धन्यवाद.